नमस्कार मैत्रिणींनो, तोरणाचा तिसरा व्हिडिओचा भाग आपण आता पाहत आहोत. हे दाराला लावण्यासाठी म्हणजे जो वरचा भाग आहे तो बघणार. वेगवेगळ्या ठिकाणी लूप्स तयार करून घेतले जेणेकरून हे आपण खिळ्याला अडकवू शकतो. पाहूया ते कसं करायचं. सुरुवात करताना अशी करायची, इथे इथून आपण सुरुवात केली, इथे स्लिप not घातले, इथे स्लिप not, इथून मी 10 साखळ्या घेतल्या आणि परत मागे इथपर्यंत आले, हे मुका खांब घालत आणि त्याच्यानंतर खांब घातले, इथे खांब घातले आणि इथे नंतर जाळीच्या 2 ओळी, परत खांबाच्या 2 ओळी, जाळीच्या 2 ओळी, खांबाच्या 2 ओळी, असं करत शेवटपर्यंत जायचं आहे. आणि इथे शेवटी 2 खांबांच्या ओळी झाल्यावर एक मुक्या खांबाची ओळ घ्यायची आणि इथे यायचे. इथून लूप तयार करायचे, साखळ्या घालायच्यात आणि परत इथेच एक मुकाखांब घालून सरळ मुखाखांब घालत परत एक साखळीनी लूप तयार करायचं. असं थोड्या थोड्या अंतरावर हे करत राहायचं, कारण झेंडूची फुलं जर का आपण याला अडकवणार असू तर त्यांचं वजन खूप असणार आहे, त्यामुळे खूप लांब लांब ते लूप्स करायचे नाहीत, जवळजवळ घ्यायचे हे लूप्स आणि वेगवेगळ्या प्रकारे अडकवता येतं. मग अडकवताना आपल्याला तेव्हा या जाळीला इथे अडकवण्याची किंवा मध्येच कुठली तरी घ्यायची आवश्यकता पडत नाही आपल्याला, म्हणून लूप्स जास्त घेऊन ठेवायचे, वापरो किंवा न वापरो. आणि इथे येऊन इथे परत शेवट करायचा आहे. एक छोटा सॅम्पल मी इथे तयार करून दाखवणार आहे आता. स्लिप not, slip नॉटचा व्हिडिओ आपण इथे आपल्या चॅनलवर आहे, पहा आपण. नंतर आपल्याला 10 साखळ्या घ्यायच्या आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. यानंतरची ओळ जी असणार आहे आपली ती मुक्या खांबाची असणार आहे, त्यामुळे मुक्या खांबाची उंची 1, एक साखळी घ्यायची, वळवण्याची साखळी म्हणायची आहे पाहुण्याला, आणि मग हुकपासून दुसऱ्या साखळीमध्ये आपण हुक इन्सर्ट करायचा. आता ही पाया साखळी आपली, त्यामुळे इन्सर्ट करताना आपल्याला इथे 2 आले पाहिजेत. साखळीला एकूण 3 लोकरीचे हे असतात, त्यातले 2 वर आले पाहिजे आणि मुका खांब घालायचा, काढून घ्यायचा. मुक्या खांबाचाही आपला व्हिडिओ आहे, आपण तो पाहू शकतो. 1 हा पहिला झाला, 2, तर ही झाली आपली पहिली ओळ. 10 साखळ्या आणि त्याच्यावर 10 मुके खांब. आता आपल्याला 3 साखळ्या घालून घ्यायच्या आहेत. सो ही आपली टर्निंग चेन किंवा पुढचा खांबाची ओळ आहे, त्यासाठी खांबाची उंची 3 म्हणून आता एक वेढा देऊन घ्यायचा आहे. आणि आता ही जी साखळी असते ही आपला पहिला खांब झाला. आता इथे नाही आपण इमिजिएटली खांब घालणार आहोत, ते पुढच्या इथे घालायचं नाही आहे खांब, इथे पुढच्या साखळीमध्ये खांब घालून घ्यायचा आहे. हा खांब झाला, वेढा द्यायचा आहे आणि हुक घालून 3चे 2 आणि 2चा 1 अशा प्रकारे वेढा द्यायचा आहे, हुक आत घालून हे असे 10 खांब आपले येणार आहेत. आता अशा प्रकारे आपले 3 3 6 3 9 आणि 10 10 खांब झालेत. आता या 10 खांबानंतर म्हणजे ही पहिली ओळ साखळी झाली, नंतर मुका खांबाची, मग खांबाची आणि अजून एकदा आपण खांबाची ओळ घालणार आहोत. 1 2 आणि 3 साखळ्यात देऊन काम वळवून घ्यायचं आहे आपलं. ठीक, आपण इथे आहोत, पहिली, दुसरी आणि खांबाची तिसरी ओळ झाली आहे. वेढा द्यायचा आहे आणि ही पहिली साखळी इकडची सोडून द्यायची आहे, ही पहिली साखळी, कारण हा आपला पहिला खांब झाला आहे. ही साखळी म्हणजेच पहिला खांब आहे, या 3 साखळ्या म्हणजे, त्यामुळे इथे हे सोडून देणार आहोत आपण आणि या नेक्स्ट याच्यामध्ये आपण घालणार आहोत. हा झाला दुसरा खांब, तिसरा, असे 10 खांब घालून घ्यायचे. हा 9वा. आता ही आपली जी टर्निंग चेन होती तिथे थोडंसं आपल्याला काळजीपूर्वक करावं लागणार आहे. टर्निंग चेनचे हे आपल्याला इथे दिसतंय, ही साखळी होती, 1 2 3 साखळ्या घातल्यात आपण, 1 2 आणि 3. त्या तिसऱ्या साखळीमध्ये आपण हुक इन्सर्ट करायचा आपला, एकाच याच्यात घालून घ्यायचं आहे, जेणेकरून नंतर दिसताना ते सरळ छान एका खांबावर दुसरा खांब असाच दिसतो तो. हे एकामध्येच मी इथे इन्सर्ट केलं होतं, एकावर दुसरा बरोबर दिसतो छान तो खांब. आता आपल्याला जाळीचा पॅटर्न जो हा आपण इथे पाहिला होता, हा जाळीचा पॅटर्न आता आपल्याला तयार करायचा आहे. ही जी जाळी केली होती ही तयार करायची आहे. आता इथे करताना मी एकदाच खांबाची लाईन घेऊन लगेच जाळीचा पॅटर्न केला होता. आपण 2 खांबाची लाईन घेऊन जसं इथे पॅटर्न करणार आहोत की 2 जाळीच्या 2 ओळी जाळीच्या 2 खांबांच्या 2 जाळीच्या 2 खांबांच्या, अशा प्रकारे आपण सुरुवातीपासूनही करू शकतो. इथे 2 आता खांबांच्या ओळी झाल्यात, आता जाळीचा तयार दिलाय. आता इथे सुरुवात, जाळीच्या पॅटर्नची सुरुवात थोडी लक्षपूर्वक पहा. इथे आपण आता 3 साखळ्या घेतल्यात आणि दुसऱ्या साखळीमध्ये आपण खांब घालणार आहोत. ही सुरुवात आहे. आणि त्याच्यानंतर एक साखळी घ्यायची आहे, म्हणजे ही गॅप तयार होईल आणि मग एक खांब सोडून दुसऱ्या खांबामध्ये आपण परत खांब घालणार आहोत अशा प्रकारे. तर हा खांब घालून झाला आपला. एक साखळी घ्यायची, ही खांबाची साखळी झाली, ही एक गॅपची म्हणजे मध्ये जो आपली जाळी तयार होणार त्यासाठीची ही करून घ्यायचं. आणि आता इथे आपण खांब न घालता पुढच्या साखळीमध्ये खांब घालणार आहोत. एक खांब सोडून दुसऱ्या खांबावर घालायची आहे, दुसरा खांब घातला. ठीक आहे. आता परत एक साखळी आणि परत ही साखळी सोडून द्यायची आणि या साखळीमध्ये घालायचं आहे, म्हणजे या खांबावर घालायचं आहे आपण.
तसंच पुढे एक साखळी घ्यायची आणि आता ही आपली वळवण्याची साखळी होती, 3 साखळ्या ज्या होत्या तो खांब होता, 3 साखळ्यांचा खांब आहे हा. तर इथे घालताना आधी जसं घातलं तोच प्रकार वेढा देऊन घ्यायचा आहे. आता ह्या 2 साखळ्या आहेत आपल्याकडे, हे आणि हे, हे 2 आहेत, ही सोडून द्यायचं आणि याच्यामध्ये घालायचं. पण ही टर्निंग चेन असल्यामुळे, वळवण्याची साखळी असल्यामुळे आपण इथे पुढच्या समोरच्या ह्या 2 याच्यामध्ये न घालता या एकाच याच्यात घालून इथे हे घेणार आहोत. हॅलो, अशा प्रकारे 1 2 3 4 5 अशा 5 जाळ्या इथे तयार झाल्यात आपल्याला. परत 1 2 3 टर्निंग चेन घ्यायच्या आणि परत जाळीचा पॅटर्न करायचा. जो 2 ओळी आपल्याला जाळीच्या करायच्या. तर इथे आपण काय करणार आहोत, परत इथे पहिल्या ठिकाणी हे 3 आहे, 1 2 3 साखळ्या आहेत, हा त्याचा त्या साखळीचा बेस आहे, म्हणजे इथेच आपला हा पहिला खांब तयार झालेला आहे. तर हे सोडायचं इथे आणि आता एक सोडून द्यायचा आणि इथे घ्यायचा. तर तो मधल्या ही जी गॅप आहे आपली त्या गॅपमध्येच डायरेक्ट घेतलं तरी चालणार, कारण ही सोडून आपल्याला इथे घालायचं आहे, ते गॅपमध्येच घालायचं आहे. आता एक गॅपची साखळी देऊन घ्यायची आणि त्याच्यानंतर परत गॅपमध्ये घालायचं आहे. सोपं आहे. परत एक साखळी आणि आता या पुढच्या गॅपमध्ये इथून ही जागा आहे ते याच्यातून घ्यायचं आहे. इथे परत एक साखळी देऊन घ्यायची आहे आणि या गॅपमध्ये घालायचं आहे. क्रोशामध्ये आपण सुरुवात, प्रत्येक ओळीची सुरुवात कुठे आणि कशी करतो आणि शेवट कसा करतो याच्यावर आपल्या बरोबर ते चौकोन किंवा जो काही तुम्हाला शेप हवा असेल, त्रिकोण चौकोन जसा शेप द्यायचा असेल तुम्हाला किंवा गोल द्यायचा असेल तो त्याप्रमाणे तयार होतो. इथे जर का सुरुवात, ओळीची सुरुवात आणि शेवट चुकलो तर शेप वेगळा किंवा विचित्र दिसू शकतो. आता ही परत पहिली साखळी आली आहे, पण इथे गॅपमध्ये न घालता आपण त्या साखळीवरच साखळी घालायची आहे, जशी नेहमी घालतो तशीच ती एक त्यातून तीनाचे 2 आणि दोनाचा 1 याला खांब. हे अशा प्रकारे आपण एवढं आता केलेलं आहे. तर या 2 जाळीच्या ओळी झाल्या. याच्यानंतर परत आता आपल्याला 2 खांबांच्या ओळी घालायच्या आहेत. 1 2 3 टर्निंग चेन दिली आपण, काम वळवून घेतलं. सेम आता तेच परत इथे हा पहिला खांब झाला, आपल्याला 10 खांब हवेत आता इथे. पहिला झाला, दुसरा आहे तो जाळीत घालून करायचा, तिसरा खांबावर खांब घ्यायचा. आता इथे 10 साखळ्या हव्यात आपल्याला, गॅप कुठेच नको आहेत, कुठे जाळी नाही तयार करायची, त्यामुळे परत खांबावर खांब, एक खांब परत गॅपमध्ये, पुढचा परत खांबावर खांब, पुढचा गॅपमध्ये, परत खांबावर एक खांब, पुढचा गॅपमध्ये, खांबावर एक. आता इथे आपण हिशोब चुकू शकतो कदाचित, हा 9 झाल्यात आणि ही सुरुवातीची जी टर्निंग चेन आहे आपली, इथे आपल्याला न चुकता त्याच्या पहिल्या म्हणजे तिसऱ्या साखळीमध्ये घालून घ्यायचं आहे. हे बरोबर 10 होणार आहेत आपल्या. आता या झाल्या आपल्या 10 साखळ्या, 3 3 6 3 9 आणि 1 10 इकडे. आता परत वळून आपण इथे असे खांब घालून घेणार आहोत. असे हे 10 झालेत. अशा प्रकारे कंटिन्यू करायचे. अजून मी 1-2 ओळी करते आणि आपण परत भेटूयात. आता हा इथे एवढाच सॅम्पल तयार करते मी. इथे आपण शेवट करणार आहोत. इथे सुरुवात करताना जसं 2 खांबांच्या आधी एक मुका खांब घेतला होता आपण, तसाच इथे पण एक मुका खांबाचा घेणार आहोत. त्यासाठी एक साखळी, मुक्या खांबाची उंची एक साखळी एवढी असते, त्यामुळे टर्निंग चेन ही एक साखळीची झाली. आता इथे ह्या सुरुवातीच्या साखळीलाच पहिला मुका खांब, 2 3 4 5 6 7 8, तर हे शेवटचे 2 आहेत, 1 आणि 2.
9 आणि हे सुरुवातीच्या साखळीचं इथे झालं. आता आपण लूप्स तयार करणार. इथे एक लूप. आता लूप साधारण करताना आपल्याला माहिती आहे आपली उंची किती झाली आहे, जाळी कुठे आल्या आहेत, तर समप्रमाणात सगळीकडे व्हायला पाहिजे. एक इथे एक इथे व्हायला हवा, लूप हवा आहे मला. आणि मग एक लूप मी इथे मध्ये घेईन, म्हणजे प्रत्येक वेळेस इथे आले या दोन्हीच्या मध्ये मिडलला म्हणजे इथे घेईन, आणि त्याच्यानंतर एक्स्ट्रा हवे असेल तर इथे घेईन, म्हणजे जास्त लांब असेल तर. अशाप्रमाणे इथे आधी पिन्स लावून घ्यायच्या हव्या असतील तर, इथे पिन्स लावून घ्यायच्या जिथे जिथे जाळी करायची तिथे, म्हणजे चुकण्याचा प्रश्न येत नाही. 1 2 3 4 1 4 5. आपल्याला किती लूप असं बघायचं किती होतं, बरोबर खिळ्याला बसेल ना आपल्या असे साधारण इतकं. आता मी इथे 1 2 3 4 घेतले, ही जाड लोकर आहे त्यामुळे इथे 4 घेते. त्या पातळ लोकरीला म्हणजे ती 4 प्लायची यान होती माझी, त्याला मी 6 घेतले होते. इथे परत मी आता जिथे खांब होता माझा तिथे मी एक मुका खांब घेते परत. आता इथे एक लक्ष देऊन बघण्यासारखी गोष्ट म्हणजे इथे आपल्याला खांब आणि हे इकडचं असं मध्ये येतं. आता घेताना किती घ्यायचे तर इथे जी गॅप असते खांबाची जी सरळ रेषा असते तिथे एक मोका खांब घालायचा आणि दोन खांबांच्या मधली जी जागा आहे इथे जी अशी गॅप तयार होते दोन खांबांच्या मध्ये, ही गॅप जी तयार होते तिथे एक घालायचा, 2 3, म्हणजे शेप जसा आहे तसाच राहतो, हा शेप बिघडणार नाही. नाहीतर जास्त मुके खांब इथे घेतले गेले या बाजूला तो शेप असा असा होत जाईल, कमी घेतले तर तो शेप असा होईल. बरोबर असा शेप राहण्यासाठी प्रत्येक एका खांबामागे किंवा खांबाच्या मध्ये या जाळीमध्ये एक आणि इथे एक, मग परत इथे एक मध्ये एक, असं एक घ्यायचा. सर्वसाधारण हिशोब की प्रत्येक खांबामध्ये 2 साखळ्या 2 मुके खांब हे आले पाहिजेत आपल्याला, अगदी ढोबळ, म्हणजे शेप बिघडत नाही. तर आपण ठरवल्याप्रमाणे इथे आलो होता आणि आता आपण इथे घेणार आहोत एक लूप इथे घ्यायचा आपल्याला. मग आता इथे थांबायचं आणि 1 2 3 4 आणि नेक्स्ट ह्याच्यामध्ये नेक्स्ट मुका खांब घ्यायचा पुढचा.
असं एक लूप इथे तयार झालं आहे आणि एक लूप इथे तयार झालं, दोन लूप तयार झाले आपले. अशा प्रकारे आपण इथे शेवटी आलेलो आहोत आणि आता इथेच एक शेवटचा लूप तयार करायचा आहे. 3 4 आणि इथेच आपल्याला एक स्लिप स्टिच. स्लिप स्टिच म्हणजे काय, फक्त काढून घ्यायचं आहे, टाका घ्यायचा नाही. हे झालं आपलं, काढून घेतलं, काढायचं आणि फिक्स करायचं आहे. हे झालं. अशा प्रकारे आपले हे 3 लूप आपण इथे दिलेत. हे जे शेवटची टोकं आहेत ही सुईमध्ये असं ओढून घ्यायची, मध्ये घालून इथे कट करून घ्यायचं. तसंच इथे देखील, पण इथे आपल्याला हा वरचा भाग इथे पूर्ण झाला, इथे खाली याचा उपयोग होईल आपल्याला, अजून खालचं करायचं आपल्याला. इथे झेंडूची फुलं किंवा पानं आपण किंवा जे काही दुसरा आकार द्यायचा आहे तो द्यायचा आहे. तर सर्वसाधारणपणे अशा साध्या डिझाईन्स असतात की जे आपण याला वापरू शकतो. तोरणाच्या वरची पट्टी जी असते त्यासाठी हे वापरतोय. पाहत राहा, सबस्क्राईब करा. Thank you.